MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सर्वसामान्य व कष्टकरी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे नेतृत्व भरतशेठ गोगावले, चरणराज चवरे. भरतशेठ गोगावले यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल पेनूर येथे फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून आनंद व्यक्त. नुकत्याच महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका पार पडल्यानंतर राज्याला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा अजितदादा पवार यांची निवड झाली असून काल दिनांक 15 रोजी नागपूर येथे महायुतीच्या 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. पेनूर येथील शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा नूतन आमदार तथा नूतन कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचा लाडका कार्यकर्ता म्हणून ओळख असणारे जिल्हा नियोजन समिती सदस्य चरणराज चवरे व शिवशरण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेमार्फत भरतशेठ गोगावले यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल पेनूर येथील शिवछत्रपती चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत, पेढे भरवत, घोषणाबाजी आणि जल्लोष करत आनंद करण्यात आलाय. यावेळी पेनूर गावचे सरपंच सुजित आवारे, शिवसेना नेते विठ्ठलतात्या माने, विकिराज सलगर, अवी क्षीरसागर, बलियाप्पा चौरे, अरुण चव्हाण, भरत माने, संकेत चौरे, अनिल पवार, नामदेव माळी, चिंतामणी माने, गणेश पवार, दादा पवार, अक्षय शिंदे, भिकाजी रुपनर, संजय माळी, धनाजी चौरे, श्रीमंत गवळी, नामदेव माने, अरुण रणदिवे आदी ग्रामस्थ तथा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आनंद व्यक्त करण्यासाठी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे अनाथांचे नाथ एकनाथ म्हणून संबोधले जाणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा नूतन कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहून सामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मला प्राप्त करून दिली आणि सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी भरपूर असा भरघोस निधी उपलब्ध करून दिला आणि तू काम कर, आम्ही तुला कोणत्याही प्रकारची कमी पडू देणार नाही असं म्हणत पाठीवरती थाप टाकून तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे माझे दैवत, सर्वसामान्य आणि कष्टकरी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे भरतशेठ गोगावले यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल सामान्य आणि कष्टकरी जनतेला मी भरघोस असा निधी प्राप्त करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत.